नमस्कार मित्रांनो, तुमचं मनापासून स्वागत आहे Kshitis kitchen चॅनलवर, जिथे स्वयंपाक म्हणजे मजा आणि चव यांचा संगम. गणपती बाप्पा आले आहेत आणि त्यांच्या स्वागतासाठी आपण काहीतरी गोड आणि हटके बनवायला हवं ना, म्हणून आज मी घेऊन आली आहे एकदम झटपट, सोपी आणि भन्नाट अशी ओरिओ बिस्किटपासून बनवलेली खास गणपती स्पेशल रेसिपी. या रेसिपीसाठी लागणारे साहित्य: Oreo biscuits, dry fruit crush केलेले 1 ते 2 टेबलस्पून, दूध अर्धा कप, 1 ते 2 टेबलस्पून तूप आणि मोदकासाठी लागणारा साचा. ओरिओ बिस्किट्स उघडून त्यातील पांढरी क्रीम अलगद बाजूला काढून ठेवा आणि बिस्किट्स वेगळे ठेवा. आता हे बिस्किट्स मिक्सरमध्ये टाका आणि बारीक पावडर करा. ही पावडर एका बोलमध्ये काढून घ्या. या बिस्किट पावडरमध्ये आपण थोडं दूध, आता हे सगळं नीट एकत्र करून मळून घ्या. पुढे आपण जे क्रीम वेगळं काढून ठेवलं होतं त्यात 2 टेबलस्पून ड्रायफ्रूट क्रश घाला आणि चांगलं मिक्स करून घ्या. ही आपली मोदकाची आतली गोड फिलिंग. आता मोदक साच्यात थोडंसं तूप लावा, म्हणजे मोदक नीट सुटतील. साच्यात आधी थोडंसं क्रश ड्रायफ्रूट आणि ओरिओचं पीठ दाबून भरा. मग थोडं क्रीम ड्रायफ्रूट मिश्रण घाला आणि वरून पुन्हा थोडं पीठ दाबा. आता साचा बंद करा आणि हळूच उघडा. एक छानसा परफेक्ट मोदक तयार झाला. अशा प्रकारे एका पाठोपाठ एक मोदक तयार करत राहा. काय मग मंडळी, ओरिओची भन्नाट रेसिपी कशी वाटली? ट्राय करून पहा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, बाप्पाला आणि घरातल्यांना कशी वाटली हेही सांगा. अशाच गोड आणि झटपट रेसिपीसाठी माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटन आयकॉन पण दाबा. गणपती बाप्पा मोरया.